माता रमाई सामाजिक संस्थेच्या दोन हजार पंचवीसच्या उत्सवाध्यक्षपदी अक्षय कुचेकर यांची एकमतानं निवड करण्यात आली.
माता रमाई यांच्या एकशे सत्ताविसाव्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या उत्सव बैठकीत अक्षय कुचेकर यांची उत्सवाध्यक्षपदी एकमतानं निवड करण्यात आली. संस्थेच्या स्थापनेपासूनच सामाजिक कार्यात मोलाची भूमिका बजावणाऱ्या कुचेकर यांच्याकडे यंदाच्या वर्षीच्या उत्सवाचं नेतृत्व सोपवण्यात आलंय. या निवडीसाठी संस्थेचे सर्व संस्थापक, सदस्य, हितचिंतक आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे एकमतानं मान्यता दिली. उत्सव बैठकीला संस्थेचे संस्थापक परीक्षित वाघमारे तसंच संस्थेचे विश्वस्त प्रज्ञावंत रणखांबे, सुजित शेंडगे, सागर कांबळे, राकेश दुपारगुडे, रोहन कसबे, प्रवण प्रणव दावणे, ऋषिकेश देडे, आशुतोष सुरते, सुंदर उबाळे, आदर्श शेंडगे, आदित्य जोंजट, रोशन वाघमारे, आबा बोराडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. अक्षय कुचेकर यांच्या निवडीमुळे यंदाचा उत्सव अधिक भव्य, शिस्तबद्ध आणि समाजाला प्रेरणा देणारा ठरणार असल्याची अपेक्षा सर्व सदस्यांनी व्यक्त केली. संस्थेचे संस्थापक परीक्षित वाघमारे यांनी माता रमाई सामाजिक संस्थेचा वारसा टिकवून ठेवण्याच्या दृष्टीनं यंदाच्या उत्सवाचं आयोजन महत्त्वाचं आहे. अक्षय कुचेकर यांच्या नेतृत्वाखाली हा उत्सव प्रेरणादायी आणि सामाजिक दृष्टिकोन वाढवणारा ठरेल असं मनोगत व्यक्त केलं.
माता रमाई यांच्या एकशे सत्तावीसाव्या जयंतीनिमित्त माता रमाई सामाजिक संस्थेच्या वतीने नूतन पदाधिकारी निवड तसेच मिरवणुकीची रूपरेखा ठरवण्यासाठी मीटिंग आयोजित करण्यात आली होती. त्या मीटिंगला मंडळाचे संस्थेचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहेत. सर्वानुमते मंडळाच्या दोन हजार चोवीस पंचवीस या कार्यकाळासाठी अध्यक्षपदासाठी माझे बंधू मान्य अक्षय भैया कुचेकर यांची सर्वानुमते निवड झालेली आहे. त्यांचं मी मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो व त्यांच्या हातून एकशे सत्तावीस जयंती मोठ्या थाटामाटात जल्लोषात सोलापूर शहरात लावलौकिक आमच्या मंडळानं करावं हा.
व त्यागमूर्ती माता रमाई यांच्या एकशे सत्तावीस जयंतीनिमित्त माझी उत्सव अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल संस्थेचा मी आभारी आहे व माझ्या अध्यक्ष नेतृत्वाखाली मिरवणूक मोठ्या प्रमाणात व सामाजिक उपक्रमात निघेल असं मी आशावाद करतो आणि सर्व माझ्या प्रमुख प्रमुख मान्यवरांचा, संस्थापकचा मी आभार मानतो.